Indian Institute of Education Pune यांच्या वतीनं डॉक्टर रझिया पटेल यांच्या The Study of Socio Economic and Educational Status of Anti DNT Muslims in Maharashtra या विषयावरच्या प्रबंधाचं प्रकाशन नुकतंच करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते प्रबंधाचं प्रकाशन करण्यात आलं. सतेज पाटील यावेळी बोलताना म्हणाले,
वाक्य आपण ऐकलं असेल, काम माणूस करायला लागला की विचार ऑटोमॅटिकली येतात आणि काही ना काही माणूस करत असतो. कामच केलं नाही तर काहीच घडू शकत नाही. आणि म्हणून सातत्यानं शेवटपर्यंत अगदी त्या लिखाणाच्या माध्यमातून असेल, विचार हा लोकांच्यापर्यंत पोचला पाहिजे, चांगल्या गोष्टी लोकांच्यापर्यंत पोचल्या पाहिजे, ही भूमिका त्यांनी सातत्याने या संस्थेच्या व्यासपीठावरून या ठिकाणी मांडली. संस्थेचा डामडौल किती मोठा आहे हे बाहेरच्यांना बघणाऱ्यांना माहीत होतं, परंतु ताईंना भेटायला आल्यानंतर त्यांचं साधेपण बघितल्यानंतर, बिन एसीच्या रूममध्ये राहणाऱ्या ताई बघितल्यानंतर अनेकांना आश्चर्याचा धक्का बसायचा. म्हणजे दिल्लीपासून अगदी ग्रामीण भागापर्यंत काम करणाऱ्या आमच्या ताई ह्या पाहिल्यानंतर एवढ्या साध्या चित्राताई असतील का, अशी साशंकता अनेकदा भेटून गेलेल्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायची.
मुर्झबान झाल यांनी डॉक्टर रझिया पटेल यांच्या प्रबंधाविषयी गौरवोद्गार काढले आणि त्यांच्या या सर्वेक्षणात्मक आणि स्तुत्य कार्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं.
Don't look just blanket wise कि एक ही कुछ कॉन्सेप्ट होता है, there is a minority within the minority, marginalized within the marginalized, काफ़ी कुछ सोचना पड़ेगा, काफ़ी कुछ ढूंढना पड़ेगा. और जैसे how the people's minister Satej जी ने बोला है, we will have to go to our roots and find out what JP Naik and what distinguishes. I think we'll also have to understand, go to the people. This is a unique institution. हमारे वहाँ स्टूडेंट है, हमेशा वाटर हार्वेस्टिंग की बात करें, हाँ? इस चीज को बनाओ, कहते हैं कि जेपी नायक और वाटर हार्वेस्टिंग, वाटर प्रॉब्लम का क्या. I think the People's Minister has now raised this. That's not disconnected. The world is now extremely global, interconnected world जो होती है. Go to the people जो है वो हमारी संस्था की एक यूनिक फिलॉसफी है, इस चीज के ऊपर है. ये बहुत ही ये होता है कि ये हमको ये किया है.
डॉक्टर रझिया पटेल त्यांच्या प्रकल्पाविषयी ओळख करून देताना म्हणाल्या,
सुरू केला तेव्हा आम्ही अनेक, म्हणजे पहिला जो केला होता आम्ही तो की मुस्लिम मुलांचे शाळेतनं ड्रॉपआउट्स का होतात, त्यांच्या शैक्षणिक माध्यमाचा त्याच्यावर काय परिणाम होतो, गरिबी आणि शिक्षणाचा संबंध काय आहे, correlation between education and employment काय आहे, असे अनेक अभ्यास या सेलच्या अंतर्गत आम्ही घेतले. आणि हा महत्त्वाचा का वाटतो आम्हाला, तर त्याची पार्श्वभूमी अशी आहे की 2001च्या जनगणना अहवालानुसार भारतात मुस्लिम लोकसंख्या 13.4% आहे. मुस्लिम समुदाय हा हिंदू समुदायापाठोपाठ क्रमांक 2 वर असलेला समुदाय आहे आणि या समाजाचं सर्वांगीण मागासलेपण जे आहे की ते शिक्षणात मागे आहेत, ते रोजगारात मागे आहेत, गरिबी, दारिद्र्य भयंकर आहे या समाजामध्ये. आणि असा हा सर्वार्थाने मागासलेला जो समाज आहे त्याचं चित्रण पुन्हा भारत सरकारने जी समिती नेमली होती 2005 मध्ये, तिचा अहवाल असं सांगतो की हा सगळ्या अर्थाने मागे ढेकला गेलेला समाज आहे.
माणसाला त्याच्या मनातल्या भावना सांगताना अनेकदा शब्द.